इचलकरंजी इथं नदीवेस नाक्याजवळील दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात श्री दत्त जयंती उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. यानिमित्त मान्यवरांच्या उपस्थितीत विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. इचलकरंजीतील दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा आध्यात्मिक विकास मार्ग सेवा केंद्राच्या वतीनं श्री दत्त जयंतीनिमित्त 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर या कालावधीत श्री गुरुचरित्र पारायण, अखंड नामजप, यज्ञयाग सप्ताह उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. सोमवारपासून श्री गुरुचरित्र पारायण तसंच दररोज एक याप्रमाणे श्री गणेश याग, मनोबोध याग, श्री चंडी याग, श्री गीताई याग, श्री स्वामी याग, श्री रुद्रयाग, श्री मल्हारी याग झाले. सप्ताह कालावधीत दिवसभर महिलांचं तर रात्री पुरुष सेवेकऱ्यांच्या वतीनं अखंड प्रहर सेवा करण्यात आल्या. भक्तिमय वातावरणात आज दुपारी 12 वाजून 39 मिनिटांनी श्री दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने आणि रुपाली माने यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. दरम्यान सेवा केंद्र परिसरातील विविध विकास कामांचा शुभारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत झाला. यावेळी आमदार राहुल आवाडे, शिवसेना जिल्हा प्रमुख रवींद्र माने, केंद्र प्रमुख रमेश शिरगुरे यांच्यासह मान्यवर आणि सेवेकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.